जीवनावश्यक वस्तूंचा संपूर्ण कुटुंबाचा परिपूर्ण भव्य बाजार, श्री ज्ञानदेव उर्फ पोपट माळी यांचा श्री गणेश सुपर बाजार. अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला आपला श्री गणेश बाजार. कळवण्यास अत्यंत आनंद होतो की आपण दिलेल्या भरभरून प्रतिसादामुळे 26 जानेवारी 2025 रोजी आम्ही चौथा वर्धापन दिन अत्यंत उत्साहाने साजरा करीत आहोत. या आनंद प्रसंगी आम्ही घेऊन येत आहोत हळदी कुंकवाचे हे वाण, सौभाग्याचा होई सन्मान, हळदी कुंकू समारंभ. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजेच सुप्रसिद्ध निर्माता निवेदक कलारत्न शिवानंद स्वामी प्रस्तुत सुहाने पल जिंदगी के. मनोरंजन, मौज मजा, मस्ती व खेळ अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन, सोबतच भव्य लकी ड्रॉ सोडत. कार्यक्रमाची वेळ रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. पत्ता बाजार रोड, पंचशील नगर, सांगली. संपर्क क्रमांक 9175483037 तसेच 9975735268.
होतंय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बघा झाली.